पदवी अभ्यासक्रमाच्या पुनर्परीक्षार्थींची परीक्षा महाविद्यालय स्तरावर घेऊन उत्तरपत्रिकांचे मूल्यांकन करण्याचे विद्यापीठ प्रशासनाने आदेशित केले होते. मात्र 116 महाविद्यालयांनी त्या परीक्षांच्या गुणयाद्या आणि इतर दस्तऐवज अद्यापही विद्यापीठाकडे सादर केलेले नाहीत. या महाविद्यालयांकडून विद्यापीठाने लेखी खुलासा मागविला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाशी एकूण 473 महाविद्यालय संलग्नित आहे. या महाविद्यालयामधून पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमाचे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची परीक्षा घेण्याचे आणि त्यांचे निकाल घोषित करण्याचे काम विद्यापीठाचा परीक्षा विभाग करतो. परीक्षा देणाऱ्यांमध्ये नियमित विद्यार्थ्यांसोबत पुनर्परीक्षार्थींची संख्याही मोठी असते. त्यात अनेक विद्यार्थी जुन्या अभ्यासक्रमाचेही आहेत. त्यामुळे यंदा विद्यापीठाने पदवीच्या जुन्या अभ्यासक्रमांच्या पुनर्परीक्षार्थींच्या परीक्षा महाविद्यालय स्तरावरच घेण्याचे आणि त्यांच्या उत्तरपत्रिकांचे तिथेच मूल्यांकन करण्याचे आदेशित केले होते. मात्र 116 महाविद्यालयांनी त्या परीक्षांच्या गुणयाद्या आणि इतर दस्तावेज अद्यापही विद्यापीठाकडे सादर केले नाहीत. या महाविद्यालयांकडून विद्यापीठाने लेखी खुलासा मागवला आहे.